फार फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मुंबईच्या भांडूप नगरीत एक लग्न होतं, लग्न समारंभ होता एका घरात. आता एका घरात म्हणण्यापेक्षा राऊतांच्या घरात लग्न समारंभ होता. राजाराम राऊत यांच्या ज्येष्ठ सुपुत्राच्या ज्येष्ठ कन्येचा. ज्येष्ठ सुपुत्र अर्थात संजय राजाराम राऊत. आणि हा जो विवाह समारंभ होता त्या विवाह समारंभात वधूपिता वधूची जी आत्या होती, म्हणजे या वधूपित्याची बहीण, हिच्यासोबत त्या आनंदाचे क्षण साजरे करताना एक धमाल नृत्य करताना दिसला. आता तो व्हिडिओ, त्या व्हिडिओचे काही स्क्रीनशॉट्स वगैरे हे त्या काळी फार फार वर्षापूर्वी म्हणालो ना, त्यामुळे त्या काळी बरेच गाजले होते. सोशल मीडियात त्यावर मीम्स आले, सोशल मीडियात त्यावर वेगवेगळी प्रहसनं रचली गेली, उपहास झाला, काहींनी काय काय वेगवेगळे अर्थ लावले असतील. पण हे सगळं का होतं? कारण मुलीचं लग्न म्हटल्यावर वधूपित्याची जी मनाची मानसिक अवस्था जी असते, आनंद असतो, दुःखही असतं, संमिश्र भावना असतात. त्यात तो आनंद साजरा करताना माणूस त्या भावनेच्या भरात वेगवेगळ्या गोष्टी करतो. संजय राजाराम राऊत नाचले आणि अनेकांनी त्याला अगदीच लाईटली घेतलं, म्हणजे होतं असं, मुलीचा बाप मुलीच्या लग्नात आनंदाने नाचला, सोबत नाचणारी आत्याही पाहिली. हे आनंदाचे क्षण, घरातलं एक मंगल कार्य आणि त्या मंगल कार्यात त्या आनंदात नाचणारे भाऊ बहीण वगैरे हे सगळं एका बाजूला ठेवलं तर एक प्रकारचा कैफ त्यावेळेला या दोन्ही राजकीय नेत्यांच्या, म्हणजे संजय राजाराम राऊत आणि सुप्रिया शरदचंद्र पवार सुळे, सदानंद सुळे यांच्या कुठेतरी बॅक ऑफ the माइंडवर त्या काळी असलेल्या सत्तेचा कैफ चढला होता. आणि कैफाच्या भरात ही मंडळी बरंच काही बरळत असायची. आता सुप्रिया सुळे त्यावेळेला अकेला देवेंद्र क्या करेगा नावाचं एक एक पात्री नाटक गावोगावी करत होत्या. सुरुवात करायच्या अकेला देवेंद्र क्या करेगा, काय म्हणायच्या तुम्ही ऐका.
कोणाला वाटलं होतं का devendra fadnavis काय म्हणले होते की पवार साहेबांनी रिटायर झालं, छान मार्गदर्शन केलं होतं. आता रिटायर व्हायचं महाराष्ट्राने नाही ठरवलं पवार साहेबांनी, एक devendra fadnavis क्या करेगा, महाराष्ट्र एक तरफ और devendra fadnavis एक तरफ. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत राहतात.
आता अकेला देवेंद्र क्या करेगा हे डिवचणारं जे काही वाक्य होतं ते वाक्य एकतर devendra fadnavis नावाच्या एका राजकीय नेत्याचं जे कसब आहे, राजकीय कसब आहे, त्याची जी काही मुत्सद्देगिरी आहे, त्याचं राजकीय ज्ञान आहे, तो किती चाणाक्ष आहे, त्याच्या पाठीशी किती अनुभव आहे, याचा तुम्ही सारासार विचार न करता केलेलं विधान होतं ते. अकेला देवेंद्र क्या करेगा. अकेला देवेंद्र खूप काही करत होता, खूप काही करू शकत होता आणि ते त्यांना वारंवार दिसत होतं. हा अकेला देवेंद्रच आपल्या बोकांडी बसणार एक दिवशी याची त्यांना खात्री होती. म्हणून एका बाजूला जसे महाराष्ट्र राज्याचे सर्वात लोकप्रिय मुख्यमंत्री, नंबर वन मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे सातत्याने म्हणायचे, पाडताय का सरकार, कधी पाडणार, पाडूनच दाखवा. म्हणजे त्यांना खात्री होती की हे सरकार पडणार आहे आणि हे पाडणारे जे कोणी असणार आहेत शिल्पकार ते devendra fadnavis असणार आहेत. मग त्यांना खिजवण्यासाठी, डिवसण्यासाठी हे सातत्यानं कधी पाडताय, पडेल का, पाडणार का, असं सातत्याने विचारत राहायचे. तर ह्या devendra fadnavis नावाच्या ज्या गृहस्थानं इतका संयम दाखवला दरम्यानच्या काळात की डिवसणारे अनेक होते. संजय राजाराम राऊत, दैनिक सामना या जगदविख्यात वर्तमानपत्राचे कार्यकारी संपादक, विश्वाचे प्रवक्ते असे भांडूपचे देवानंद उर्फ सुरमा भोपाली sanjay raut, हे तर सातत्याने त्यांना डिवसत होते आणि आताही काही कमी करत नाहीत. आता त्यांना काय म्हणालेत की अर्बन नक्षलवादाचे जनक आहेत devendra fadnavis, अर्बन नक्षलवादाचा चेहरा आहे devendra fadnavis. आता या विधानाला सर पैर नाही असं म्हणतात ना, बिना सर पैर की बातें करते है. आता दिल्लीत राहून यांना सवय लागलेली आहे ती, जे शेंडा बुडका छाटलेल्या लोकांच्या अनुनयाचं जे काही गारूड यांच्यावर झालेलं आहे त्याचा परिणाम यांच्या बुद्धीवर झालेला आहे आणि असे बुद्धी भ्रष्ट झाल्यासारखी विधानं हे सातत्याने करत असतात. पण त्या विधानांवर एका स्वतंत्र एपिसोडमधून मी त्या प्रकाश टाकणार आहे, बोलणार आहे. आधी आपण अकेला देवेंद्र क्या कर सकता है, अकेले देवेंद्र की औकात क्या है हे समजून घेतलं पाहिजे. हा अकेला देवेंद्र ज्यावेळी सत्तेवरून पाय उतार झाला दोन हजार एकोणीसला, आणि तो दिवस आहे आणि तेवीस नोव्हेंबरचा निकालाचा दिवस आहे, यामधला जो कालखंड आहे ना, त्या कालखंडात त्या अकेल्या देवेंद्रच्या मनावरती किती मनाचं ओझं होतं. मन म्हणजे वजनाचं एक मोजमाप प्रमाण, त्या मनावर किती मनाचं ओझं होतं याचा तुम्ही आम्ही कोणी विचार केला असेल केला असेल काही लोकांनी, पण जनरली कोणी असा कोणाच्या मनावर किती ओझं आहे त्याचा विचार करत नाही. आणि विरोधक तर एखाद्या आपल्या राजकीय प्रतिस्पर्ध्याच्या मनावर कसलं ओझं असेल आणि किती असेल त्याचा विचार कधीच करत नाही. उलट ते ओझं कसं वाढेल याचा विचार ते करत असतात. पण हे मनावरचं मनामनाचं टनाटनाचं ओझं घेऊन devendra fadnavis नावाचा जो काही मुत्सद्दी राजकारणी महाराष्ट्राच्या राजकारणात इथवर वाटचाल करत आला आणि पुन्हा मुख्यमंत्री पदावर बसला. त्यांनी जो शब्द दिला होता मी पुन्हा येईन, तो पुन्हा आला. घासून पुसून नाही ठासून आला असं आपण सातत्याने बोलतो. हे येताना त्यांनी जे काही सिद्ध आणि साध्य केलंय ना, त्यात सुप्रियाताई सुळेंच्या त्या डिवचण्याचा फार मोठा वाटा होता असं मला तरी वाटतंय. अकेला देवेंद्र क्या करेगा, अकेले देवेंद्र की औकात क्या है, हे खुद्द devendra fadnavis सांगताना आणि ते आपण ऐकताना खरंच गंमत येते. ऐका
एकदा सुप्रियाताई असं म्हणाल्या होत्या, अकेला देवेंद्र क्या करेगा. सुप्रियाताईंचं म्हणणं खरं होतं, अकेले देवेंद्र की कोई औकात नहीं है, अकेला देवेंद्र कुछ नहीं कर सकता. पण त्यावेळी ताईंना हे माहिती नव्हतं देवेंद्र अकेला नहीं है, पूरी भारतीय जनता पार्टी उसके साथ है. आणि भारतीय जनता पार्टी ज्याच्या पाठीशी उभी राहते त्यांची शक्ती आणि त्या शक्तीचं आकलन हे कधीच त्यांना येऊ शकत नाही.
मित्रो, हो देवेंद्र गंगाधरराव फडणवीस हे जे काही नाव आहे महाराष्ट्राच्या राजकारणातल्या या प्रतलावरचं, हा माणूस किती शांत, संयमी आणि कुशाग्र बुद्धीचा असू शकतो याची अनेक उदाहरणं या मागच्या पाच वर्षात आपल्यासमोर आलेली आहेत. एक विरोधी पक्षनेता आपल्या तोंडचा घास पळवला गेल्यानंतर, आपल्या हातची सत्ता गेल्यानंतर सोबत एकशे पाच एकशे सहा आमदार जे सत्तेविना तळमळत आहेत त्यांना सोबत घेऊन त्यांची एकत्रित मोठ बांधून त्यांना अजिबात विचलित होऊ न देता सत्ता सोपानाकडचा मार्ग त्यांना सातत्याने दाखवत, त्यांना सातत्याने तो मार्ग कसा आपल्याला खुणावतोय, ते यश कसं खुणावतंय हे त्यांच्या मनावर बिंबवत त्यांना एकसंघ ठेवत पाच वर्ष त्या माणसाने जे काही केलंय आणि ते जे काही केलंय त्याचं श्रेय अजिबात स्वतःकडे न घेता अकेले देवेंद्र की औकात क्या है असं जो स्वतः कबूल करतो आणि सांगतो की माझी जी अवकात आहे, मी जे काही करून दाखवलंय ती माझी एकट्याची ताकद नाही, तर ती भारतीय जनता पक्षाची ताकद आहे. आणि हे जे काही त्यांचं वक्तव्य आहे तेच वक्तव्य संजय राजाराम राऊत सारखा टुकार राजकारणी किंवा भिकारडा संपादक raj Thackeray ंच्या भाषेत म्हणायचं झालं तर, आणि सुप्रिया सुळेंसारखी खानदानी जनतेवर लादलेली वारस म्हणून थोपलेली एक राजकीय नेती म्हणू आपण तिला, यांच्या समजण्यापलीकडचा, यांच्या आकलनापलीकडचा हा माणूस आहे देवेंद्र गंगाधर फडणवीस. आणि हे आता मी जे तुम्हाला जी व्हिडिओ क्लिप दाखवली त्यावरून सिद्ध झालेलं असेल. मित्रो, या सगळ्या एकंदर प्रकारावर म्हणजे अकेले देवेंद्र की औकात क्या है, अकेला देवेंद्र क्या कर सकता है, याच्यावर बोलण्यासारखं बरंच आहे. तुर्तास मी इथेच थांबतो, पण एकंदरच ह्या घडलेल्या सगळ्या घटनांचा मागोवा घेताना तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.